नमस्कार मित्रांनो, Vinayak wakchaure या युट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, सर्वात अगोदर म्हणजे रक्षाबंधनच्या तुम्हाला भरपूर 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 शुभेच्छा पूर्ण वाकचौरे फॅमिलीकडून. काय म्हणते ऋतू?
हो.
तर मित्रांनो, या ठिकाणी आपला पण रक्षाबंधन साजरं चालू आहे घरात. आता या ठिकाणी मम्मी पहिले अं, देवाला पुसती, राखी वगैरे बांधतीये. काय ग मम्मी?
हा, पहिले देवाला पूजायचं, नंतरून सगळीकडं.
हा हा
आमची पिऊ बघा राखी बांधायला बसली कशी.
त्यानंतर इकडं इथं ऋतू आहे, आदित्य आहे, भूमी आहे.
उलटी बसली पण ते मग अशी सरळ बसली.
त्यानंतर बघा इथं पिवडी आहे आमची. पिवड्या, तुला पण रक्षाबंधन साजरा करायचं का?
हा म्हण पिऊ.
इथं संदीप आहे. त्यानंतर इथं बघा समीर भाऊ आहे. तर मित्रांनो, काय म्हणतो?
पोलीस.
बोला बोला कोणीतरी काही.
अरे मोबाईल साईडला ठेवू, नंतर येईल बोलता.
हा ना, बसल्या बसल्या
अरे समीर ठेवून देते. अरे बाबा, तुला काय सांगू आता.
साईडला ठेवू.
काय
बोला ना.
काय चालू आहे तुझं? किती दिवसानंतर तू काय बोलशील युट्यूब फॅमिलीला आपल्या?
काय नाही, काय नाही बोलणार.
तू कुठं हरवला होता?
खूप दिवसानंतर आत्याच्या
आता
असं
घरी आलो.
बोलणार.
गाडी वगैरे आलं वाघ.
थांबा, लाईट लावू द्या.
लोक म्हणतील की सगळ्याच्या मायाने मारीला काय गोळू झाला काय, असं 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 एकदम असं बस. इथं मधून फिटबीट आली काय अशा असू असू नाही. हा, आता बरोबर आहे, बरोबर.
हा, कुठं काय झालं समीर तू?
आता मी ना जरा शाळेमध्ये गायब झालतो.
महादेव सारखं काय करतो?
आता कितवीचं वर्ष चालू आहे तुझं? बारावीचं, तेरावीचं, <laughs> दहावीचं वर्ष चालू आहे समीरचं.
दहावीचा दहावीचा
काय माहिती काय दिवे लावणार आहे दहावी
हा.
काय ऐंशी टक्क्याच्या वरती टक्के पाडणार आहे की नाही समीर, सांग.
पासून.
पाडन सम्या हुशार आहे आमचा.
तू किती पाडले?
पंच्याऐंशी
<laughs> तू किती?
पंच्याऐंशी टक्के मला.
हा वा.
नाही समीर, पाडणार आहे की नाही ऐंशी टक्क्याच्या वरती ना?
पाडणार आहे. हा.
त्यांनी कालच बोललाय, पण नव्वदच त्यांनी सांगितलंय, पण आपण ऐंशीच बोललो त्याला.
ऐंशी टक्के खरंच पाडणार आहे का?
हा.
मग
आणि नाही पाडल्यानंतर काय करते ते पण सांग.
हा.
तर बघा म्हणजे काय नाही अगरबत्ती.
<laughs> नाही समीर आता वर्गात टॉपर आहे भाऊ, वर्गात टॉपर आहे.
हा, वर्गात टॉपर तर मी पण होतो रे.
असं मारा मारत नाही.
बॅक बेंचरचा.
बॅक बेंचर, बॅक बेंचर.
बॅक बेंचर बाबा, बॅक बेंचर होतो, पण विषय हार्ड आहे आपला. पण समय
नाही नाही
हम्म.
पंच्याऐंशी टक्के ऐंशी टक्केच्या पुढे तुला पडणार आहे का? पडू दे भावा, हे पडू दे राव.
पडले मग.
पडल्यानंतर मी अरे आख्याच
पडणार त्याला, शंभर टक्के पडणार आहे. मला माहिती आहे तुला पडणार आहे ऐंशी टक्क्याच्या वरती टक्के.
ऐंशी टक्केच्या पुढे पडल्या याला अख्ख्या युट्यूब फॅमिलीला मी पेढे खावली.
हा, युट्यूब
हो
वा
अख्ख्या युट्यूब फॅमिलीला मी पेढे खाऊ घालीन शंभर टक्के.
फॅमिलीला कसे खाऊ घालशील?
वा.
हा, असा पेढा दाखवशील खा,
अरे भावा, एक मीटअप करून टाकीन, तिथं बसून अख्खे पेढेच वाटीन, शंभर पन्नास किलो वाटेल पेढे.
वाया जाईल तुझी पिढी.
नाही <laughs> नाही जाणार, नाही पडणार, नाही पडणार ऐंशी टक्के, ऐंशी टक्के नाही
अरे नाही पडणार, पडणार ऐंशी, पडणार ऐंशी टक्के.
अरे थांबा, पेपर तर येऊ द्या आधी, मग काय ना.
पडणार, नाही पडणार भावा.
पेपर देऊ दे आधी. हा पेपर
जे मुलं दहावीला पंच्याऐंशी ऐंशी टक्के टक्के पडतात ना, ते बारावीला नाही पडते. म्हणजे बारावीला ऐंशी टक्के पडतात ना,
म्हणजे याचं म्हणणं आहे मी दहावीला नापास व्हायचं.
असं नाही रे बाबा. तू काटावर पास होशील,
काट्यावर पास होशील म्हणे.
काटावर पास होशील तू. पंच्याऐंशी अगरबत्ती तुझी पेटन.
जाच समय, आता काय नको बोलू. अं, जब पेपर आएगा, जब मार्कशीट हात हात हातात हातात येईल त्यावेळेस बघल मला.
हा, तुला सांगितलं तुला ऐंशी टक्केच्या पुढे पडले ना तर मी अख्ख्या युट्यूब फॅमिलीला पेढे वाटेल.
कळलं का? तू नको सांगू त्याला. आणि मित्रांनो या ठिकाणी आपले दोन्ही पण म्हणजे यूट्यूबचे तीन लाख कंप्लीट झाले, त्यानंतर इंस्टाग्रामचे तीन लाख कंप्लीट झाले आणि त्यानंतर हा तीन तीन लाख म्हणजे टोटल सहा लाख फॅमिली झाली. काय करू तू, कसं वाटतंय तुला मग आता?
खूप भारी वाटते मला.
खूप भारी वाटतंय. भूमी तुला कसं वाटतंय?
छान वाटते.
छान वाटतंय. भूमी वारं गेलं काय? <laughs> नाही ना. <laughs> तर मित्रांनो या ठिकाणी आदित्य बघा कसा पिऊ सोबत खेळतोय.
तुला काही काम नाही, ते पिवला मारत असतो माहिती आहे का? ते बघा असं लोटतोय. पिऊ तू पण गप नाही बसत बाई.
चला मग आता देवाची पूजा झालेली आहे, तर आपण सगळे आता बसून घ्या
झाली पूजा मी.
पिवडे
आपल्या आपल्या जागी.
कसं मित्रांनो, रक्षाबंधन हा सण आहे ना पाच दिवस पोळ्यापर्यंत असतो, आहे का नाही?
हम्म पण तुझ्या डोक्यात पहिली टोपी काय दिली? आखी वल्ली झाली ती
आणि हा
ती टोपी आणि ती केस कशी झाली?
ती टोपी आखी वल्ली झाली.
उद्या कोळी काळमणी, उद्या कोळी काळमणी.
पिवड्या पिवड्या. तर मित्रांनो
यश हो
आमची पिवडी बघा, तिची ना शेंडी बांधली होती काल, लय भारी दिसत होती.
पिवडे त्यात पेढे बघ, काय काय.
पेढा खायचा का तुला? आहे बघ इकडं पेढा आहे.
तू याच्यात पेढा आहे बघ, बघ बघ याच्यात पेढा आहे.
थांब ना, आधी वाहू तू ते रे.
बघ
अरे तोंड घालेल ते.
तोंड घाल रे बाबा.
पिऊ बघ आता माझ्या माया मागे तुला
विनू इकडे बस चल, इथं
काय अरे
पेढा पाहिजे का?
बस पहिल्यांदा.
कुठं बस
हा
म्हणजे एक नंबरला मी का?
हा
मोठा
उठ उठ तू, तू इकडे शान आहे.
संदीपला दे ना.
समीर कधी समीर का
काय काय पिवड्या, चल इकडे.
हा
पेढा आहे
काय मित्रांनो,
संदीप कडे दे, संदीप कड
भाऊ, याच्या पैसे आहे पेढा तो आहे. समीर घे.
टोपी दे रे जरा त्याला.
मग पहिले विनायक भाऊचा मान. पिवले
अरे बाबू चटका लागेल ना तुला.
पिऊ बघ याच्यात पेढा आहे. हा
याने उलटी टोपी घातली तुम्हाला.
याच्यात पेढा आहे, पेढा आहे, पेढा बघ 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 पेढा पेढा.
गुंगन ती पेड्याच्या नावाने.
या या या
टिडिंग टिडिंग. डायरेक्ट आता मम्मी विनायक भाऊ डायरेक्ट मम्मीला आहे का किती दहा हजार रुपये डायरेक्ट कॅश देऊन टाकणार आहे.
थांब थांब,
काय चष्मा घातला होता आता.
Direct cash.
काय करायचं आता?
काय ती दांडीवर झाली ना,
कुठे गिफ्ट कुठे आल्या?
यो
काय नाही झालं दांडीला.
सोन्याच्या बांगड्या आणल्या मम्मीला? हा
तू काय आणलं ते सांग.
मी आणलंय बाबा.
राहू दे, काहीतरी आणलं ना बस झालं.
मग बाई बाई में अक्सर हे होता है होता है.
गप्प बसा ना.
तुमचं सर्वांचं रक्षाबंधन झालं असेल.
हा, आमचा आता चालू आहे.
आमचं थोडं उशिरा म्हणजे
आमचा लेट आहे.
लेट असतो.
पोळ्यापर्यंत रक्षाबंधन असतंय, काही प्रॉब्लेम नाही त्याच्यात.
हम्म.
आज गुरुवार आहे, चांगला वार आहे.
अरे दिसू दे मम्मीला. <laughs> हे फक्त राखीत दाखीत आहे.
हा मम्मी फक्त राखीत दाखवते मम्मी. हा
मला दिसू दे, मी राखी बांधते इथं.
आता मम्मीच दिसू राहिली फक्त.
मीच आईन मीच बहीण त्यांची.
हम्म, मामी जशी टाकली आता बरं का.
आणि खूप दुःख वाटत असतं रक्षाबंधन आलं का, दुःख वाटत असतं.
हो, ती राखी कुठे माझी आलेली?
पण आता काय,
पण मम्मी तू घाबरू नको, आपल्या युट्यूब फॅमिलीमध्ये आहे ना आपल्या सगळ्या बहिणीचे,
हा, सगळ्या बहिणीची,
हा
तू काय टेन्शन घेतो?
सगळ्या तायांना आमच्या पूर्ण वाकचौरे फॅमिलीकडून रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा.
हो.
हे आजीनी राखी पाठवली आहे पोरांना, तर आई म्हणे राखी बांध पोरांच्या हातात, आजीची राखी.
मम्मी मम्मी जाऊन आली तिकडं मामा त्यांच्याकडं.
मी पण जाऊन आलो. मी आजी कोण राखी बांधून आलो.
हा
टिडिंग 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 टिडिंग.
हा जा, तू होता ना तिथं.
हा.
म्हणजे मग आजीचा पेढा एक, मग मम्मीचा पेढा एक, दोन पेढे खाणार का?
हा
नाही नाही, अर्धे अर्धे एक समजायचा.
ए पिऊ का पेढा काय देऊ का देऊन तुझ्या?
मग
पण तिला ते का पेढा पहिला,
धर पिऊ इकडे धर,
तो बघ आका पेढा खाईन बरं का. हा उचल आता, उचलून उचलून गायब करेल लगेच.
तिला आवडतंय पेढा.
चल ये इकडं, इकडे बस
हा
दे
बस.
मग तिकडे कोपऱ्यात जाईन आता डायरेक्ट.
मग तुझ्या डोक्यात टोपी.
कोपऱ्यात जाते ती. आता बघा तिला फक्त.
अरे.
पिऊ इकडे जागा शोधू राहिली.
अरे पाय चांग मम्मी चांगला आशीर्वाद आहे सव्या.
हा, इथं जागा आहे, बस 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 बस
बस काय पेढा
उठू मम्मी तिथून.
बस.
हा उठ, कॅमेरा जर आता तू.
तू स्कॅनर नाही सोबत ठेवलं.
स्कॅनर नाही लागत मला, एवढे स्कॅनर आहे माझे सगळे. हे कॅमेराच आहे त्यांच्याकडे, सगळे ऑनलाईन आहे त्याच्याकडे, त्याच्यामुळं काही नाही.
कॅमेरा
काय खरं नाही, तर मोबाईल गंगा गुम गुम फिरवला. ये इकडे बस. समीर पण बसणार ना मी.
हा समय बसन ना आता.
कुंकू घ्या कोणी काळ.
दरे वा टोपी.
टोपी टोपी देणार रे भाऊ, टोपी देणार रे भाऊ. थांब ग मम्मी.
उलटी घालतोय, उलटी घालतीय, उलटी घातली.
बरोबर आहे अशीच.
उलटी घातली.
हम्म, बरोबर आहे अशीच.
अरे ऐकत जा ना रे संदीप, अशी काही वाकडी तिकडी केली रे ती टोपी.
नीट घाल ना व्यवस्थित. हम्म.
संदीपला लांब टिका खूप आवडतो.
संजय दत्त येतो.
नाही नाही तसं लाव लावलं तर तसं आहे.
संजय दत्त नाही का?
नाही रे.
कधी पण हातामध्ये भरपूर तांदूळ घ्यायचे, चांगलं राहतं.
हा
ए झेंडू, अय पेडा आता मामाला.
चेंडू पेढा तिकडे घेऊन गेली का ती?
हा, परत दाटी झाली.
कुठे?
तर असं आमचं ओवाळणं असतं,
अगं असं नाही बोलायचं असतं काहीतरी बाई,
मनात सगळं चालू राहतं.
संपला ना आता.
मनात सगळं चालू राहतं.
पिवड्या पेढा संपला. पेढा कोणी आणलाय? एवढा खास नव्हता पेढा.
हा ग बस.
अगं पुढं बांध थोडी,
खरं
खाऊन बघ कसं लागतो.
पुढं बांधलं जास्त बोटाला जास्त ताकद येते.
नुसता डालडा आहे, मैदा बिदा काय ते
कोणी काय बोललं का फटकून काढायला.
खव्याचा आहे तो.
कुठूनच नाही खाव्याचा.
तिने खाल्लं पेढा?
तिकडून आणला ते भाडका देवी.
पेढा खाल्लाय नी?
हा.
भडका बडका देवी असं.
बाडका देवीवरून आणलाय.
त्या दुकानाचं नाव भरका देवी, हा भरका देवी म्हणते.
अरे शंभर रुपये होते ना पावशेर, ते दुसरीकडे एकशे तीस रुपये होते, म्हणलं कमी त्याच्यात जरा.
अरे पण जाऊ दे आता, आणले आणले.
धंक धक धंक धंक धक धंक.
या आजीची राखी बर का रे.
आजीची राखी.
हा
आजी आजी धन्यवाद आजी.
आजीने पाठवली ना. दादा राख्या दोन दोन राख्या झाल्या.
ती पण हत्ती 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 त्याच्यावर
किती लाख रुपये देऊ मग तुला मी?
करोड.
हा
कोणी आणले राख्या? बा आजीने, आजीला राख्या कोणी आणून दिल्या त्या?
बाबानी.
हम्म.
माझी आई रक्षाबंधनसाठी घरी गेली.
हा
हा नाही तर इथंच होती, तुम्हाला सर्वांना माहिती आहे.
देव
कारण की तिच्या घरी देव पूजायची असते तिला, त्याच्यामुळं ती.
पेढा पिढा काय आहे का नाही?
अहो देणारच.
चालूच आहे ना, तुला भेटणारच आहे पेढा.
ना पेळा झालाय ना आता.
दे पटकनी. अरे वा वा, दोघांचे पैसे बर का.
हम्म स्कॅनर येणार आहे अकाउंटला. पाय पडायच्या.
ते पाय पडतो लवकर लवकर, पोटले गरम झाले.
आपले पूर्ण ऑनलाईन असतात मम्मी, तुला माहिती माझ्यापाशी कॅश असते का?
हा ऑनलाईन हो नाही बा, मला माहिती आहे ना.
जाण टाका जाण.
आजीच्या काय आजीच्या काय करतात तू?
समय तर सरक बाळा तू. हा ए तू उठू राहिला का?
ए मला तो इथं लावला ना, इथं लावतो ना.
नाही का बसतोय.
नाही हो मम्मी, आजचे दिवसच ओढ हे करायच्या.
आजचे दिवस काय
मोठा लाव मोठा.
मोठंच लाव.
ते वेळ मला नाही आवडत मोठा बिटा.
हा मोठा लाव मम्मी,
म्हणजे उभा का?
ते नको नाही, ते नको, ते कपाळ भरत आहे ते लावते ना.
लाव मोठा मम्मी, लाव मोठा.
हा लावते ना, छोटाच लावते ना.
अगं दरवर्षी कर प्रमाणे या वर्षी पण मोठा लाव. असं वर लुटू.
हे बघ.
आद्या दोन ठिकाण लागला.
तुम्हाला भरवायचं नव्हतं ना, भरलंच.
व्हिडिओ दिसल बघ आता कसं दिसलंय. मम्मी असं इकडे लावला, इकडे पण लागला.
ते लहान पोरांना लावतात तसं.
हा काळा टिक्का लावला, तुला लाल लागला होता. काय ग मम्मी
हो ना, त्या बोटाने. आधी ते खूप छान दिसतो माझा बाळ, नवरदेव झाला जसा.
अशी टोपी घातली हो ग,
हा ना.
माझ्या नवरदेव असं टोपी घातली पाहिजे.
किती लाज होतो बघा लगेच.
आता तोच बाकी राहिला नवरदेव व्हायचा.
पेड्याच्या बॉक्स मध्ये तोड घातलं तिने तर बघ.
ए सटवे पहिले
पियो हो इकडं हट. बस शांत. मग बसली शांत.
आजीची भांडते मग.
बसती ती स्टाईल मध्ये एकदम.
अजून कोण बांधणार आहे राखी?
अजून कोण नाही बांधणार.
मित्रांनो, माझ्या एक मुंबईच्या बहिणीने मला राखी पाठवली.
हा
हं.
मुंबई मुंबईच्या पुण्याच्या वालीने नाही पाठवली, तिला बोलणार मी आता लय बघा.
मुंबईच्या का पुण्याच्या? मुंबईच्या हा ना बघा.
लय बोलणार आता विषयच नाही.
हम्म, पौर्णिमा ताईंनी पाठवली.
जोरात असा ओरडून सांग ना जरा ऐकू.
अगं तेवढंच निघत नाही आवाज.
कोणी ब-
पौराणीय पौराणीय मामाने पौराणीय मामा
को
पौर्णिमा.
पौर्णिमा ताईने पाठवली का?
पौर्णिमा ताईने आदित्य भाऊला राखी पाठवलेली आहे आणि त्यानंतर आदित्य भाऊने कुरिअरच्या नावाखाली कुरिअर मध्ये म्हणजे त्याच पॅकिंग मध्ये परत पार्सल पाठवून दिले पाच हजार रुपयाचं बक्षीस.
हा.
दर पौर्णिमा ताईची राखी बांध.
कोण हाच म्हणत नाही रे.
हे बघा ही पौर्णिमा ताईची राखी राखी तर मी आदित्याच्या हाताला बांधते. बघा किती छान अशी राखी आहे. जर आदित्य
ओ my brother काय
हे चरट काढायचं ना तो
ए ते चराट नाही,
चराट काढायचं ना ते.
हा वासराला बांधायचं असं बांधून ठेवले.
हा गाड्या बांधायचं चराट.
ते नजर ते नजराचं चाराट आहे.
नजरेच जरा का
हम्म.
नजेरेन फिरताना
अरे हे कसं काय आठवलं गाणं?
आ वा
नजरेनं बोलताना नजरेनं फिरताना.
लाख रुपये
समीरला शांत बसला तू. हा.
समीरने काल दिदीला लाख रुपये दिले माहिती आहे का?
आईचा कसा आहे पेढा?
झालं.
पाय पाय का?
पडत असेल तर पड, नाही जाऊ दे तिकडे पडत.
त्याला आशीर्वाद आहे बाई, लवकर लग्न कर म्हणा.
दिला ना आशीर्वाद. थांबा समाला वळायचंय.
हे बघा आता आपला समीर
मम्मी पेढे गेले.
खरंच लय बकवास पेढा आहे.
आहे ना,
हे?
पेढा आणि इथं, पेढा आणि इथं
बकवास आहे का नाही पेढा?
लय भंगार पेढा मीच आणला तो.
कुठून आणला होता?
तू चालला
बकवास माणसाने बकवास पेढा आणला.
कुठून आणला होता?
अरे दुसरं आहे कोणतं तरी आहे गणेश नगरच्या कोपऱ्यावर.
पण नाही, खरंच बकवास आहे, मजा नाही आली पेढा खाऊन.
बडका.
घे रे नीट.
काय म्हणते मी,
बडका बडका.
लाव ना असं गोल लाव लाव. आणि हे बोट का बरं इकडे येतं का तुझं?
तुला काय पण आवडतं का बघ. ओय भवानी. ए ओ याला कोण ओळखलं पेढे तो नगर का?
जय पिऊ खाय खायच्या बाप खाय
माझा समा आलाय समा.
किती दिवसानंतर आला समय इथं?
खूप दिवसानंतर आला. संदीपच्या लग्नाच्या आधी आलता.
हम्म, त्यानंतर आता आला.
हम्म.
नंतर त्याला रोडच सापडत नाही आमच्या इकडचा.
रोड सापडत नाही.
ये मोठे मोठे
नाही, तो आता दहावीला गेलाय ना.
दहावीला गेला, दहावीचे पेपर वगैरे अभ्यास चालू आहे त्याचा.
येऊ धर
ऐंशी टक्क्याच्या पुढं मार्के पडू माझ्या बळीराजा वासरा.
पडणारच आहे त्याला, खूप हुशार आहे तो.
हम्म.
आणि शिवाय सेमी इंग्लिशला आहे तो.
सेमी इंग्लिश का
मग
धर
सांग बरं ए फॉर सांग ना मग ए फॉर
धर धर.
बघा सेमी इंग्लिश आहे.
हम्म, सांगितलं असतं आता.
चांगलंच सांगितलं असतं.
P for Piyu, Piyu Piyu Piyu
थांबा,
गप ना.
P P Piyu P P P Piyu P P P Piyu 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 P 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 Piyu
हे चावल बघ ती मापन पेड्याचा पाऊस खाईन.
Piyu
पिवड्या.
चाव पिऊ त्याला, चाव.
Piyu Piyu. चौथी बघ कप धरलं मला बोटात तिने.
थोडे
ती पे पेड्याचा बॉक्स काय सोडतच नाही पिऊ जिकडं जाईल.
हा, तिला इथं मागं फटका मारला ना तिकडे.
पाहिलं बा, संदीप समीरने मला शंभर रुपये टाकले.
हा का?
या बघ,
का शंभर रुपये टाकले समीरने. संदीप उचलू नको, ठेवू.
ते छोट्या पोराचे असत्या
नाही गोळा करून देतो ना.
ठेव ना याच्यामध्ये. धर ग पिऊ, धर.
थाटी पोराचे.
अगं ए, अशी इथं धर, धर इकडं धर,
कुठं बांधते तिला राखी आता?
पियो ग पियो.
हा तिला किती दादा टिक्का लावतो, लय भारी दिसत.
धर.
आता आमच्या पिवडीला ओवाळणं चालू या ठिकाणी. आ.
चांगला मोठा ला कांचना.
नाही रे, तिला तेवढंच लागतो.
अरे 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 पिवडे झालं पिवडीचं पण रक्षाबंधन.
दनादन धावा पिवडे आमच्या.
तांदूळ टाकले ना तिला मी.
हा टाकले.
धर ग पिऊ,
हात घे पुढं, बॉटल चावायची ना. हा
तोंड घेन तिचं तिकडं.
नाही चावणार ती.
ए आ
हॅपी रक्षाबंधन झालं पिवडीचं पण.
ए आ ए आ
काय हिला काय झालं हिला?
बस
ए आ.
वर गो आता.
पिऊ, तू पेढा खाल्लाय,
अरे तिला पेढा राहिला ना
अरे तिला प्यायला बरं.
ते पेढा राहिला तिचा आता.
धर पिऊ. तिच्या हातातून पेढा घेतला आणि तिला लय राग येतो.
राग अग ग ग ग ग पिऊ धर पेडा पिऊ.
हा ववळता ना तुम्ही. तुम्ही कमेंट मध्ये सांगा मी ववळलंय त्यांना.
हा
बायको पण ववळत असती का, एवढं मला सांगा.
हा
आमच्या घरची माझी आई म्हणती ववळत असती बायको पण, आहे का नाही रे?
नवऱ्याला.
सांगितलं ना. माझं मागच्या वेळेस ओवाळलं होतं नाही ना ऋतू?
हा तर ववळा आता तुम्ही.
हम्म.
तुम्ही म्हणजे पोरींना सांगितलं आणि तुम्हाला जर थांबा, पहिला तुम्ही पेढा खावा हाताने.
झालं ना.
धर तो,
कवर कवर
बास ना काय जुलाब लागत ना आता.
कवर बस ना, बस ना, बस बस बस.
धर भूमी. भूमिकाला गोड जास्त आवडते म्हणून ती अख्खा पेढा लगेच खाऊन घेणार आहे.
पिऊ
धर भूमिका,
का
मोठीच राहू द्या मागे जरा,
चला घ्या करून.
बाकीला आता पेडाचा रा.
ओ चला, कोणाची वाट बघताय, चला.
हो का?
पेढा खाऊ राहिलं ते.
हा
समीर लोवाळा ना.
गप्प आलं फक्त.
समीरला वावळा, समीरला. इथे राखी आहे बघा, राखी. समीर भाऊ आहे ना तुमचा.
हे नाही करत, फक्त तांदूळ
ते मला पन्नास द्या ना सुट्टे दोन.
ये इकडं या तर पन्नास भागून राहिले दोन.
बघ.
मम्मीचीच नोट दिली.
बघ काय आलं.
पिऊ इकडे ववाळलं ना पेढा भेटतो.
अरे दोन वाले रुपये.
मम्मी थाटातले पैसे नाही उचलले तू?
त्यांनी घेतलं ना.
<laughs> तरी घेतले ना.
दरे ओवाळण्याचे पैसे द्यायचे नसते
जाऊ दे, घेऊ दे आता काय आहे का नाही?
हा ओवाळण्याचे पैसे नसते घ्यायचे भाऊ.
अजिबात.
ती मम्मी डायरेक्ट असं करायला नको.
द्यायचे नसते ओवाळण्याचे पैसे, देऊन टाक मम्मीला. हा.
मम्मी धर तुझे पैसे बाई.
असू दे ना ताटामध्ये काय घाय झाले पैसे, काय कुठं पळून चालले का?
अगं
जसे लाखो करोडो रुपये ठेवले यांनी, पाय ना.
अगं याची भीती मला आधी घेतो बितो काय.
आधे बिधे नाही घेत कधी पैसे माझे, कोणीच नाही घेत.
लय भारी हॉटेल वा.
एवढे हो पाया कोण पडणार?
कोण? मी पडायचं असतं पाया?
भूमीला ओवळू दे ना.
हो पाया कोण पडणार?
कोणाच्या पाया? मम्मी हे कन्फ्युज करून राहिले बरं का मला.
मग पाय कोण पडणार?
विचार मग किती गर्दी होईल.
पाय कोण पडणार खरंच?
सांगा बर का.
भूमी ओवळते ती घेवर आहे, घेताय ना?
हम्म.
हो बसू नका का माग.
पिवळी.
हा
पेढा
वा वा छान, पहिल्यांदा बघितलं मी तिला ववळतानी.
पेढाच बाहेर येईल.
त्यात बाई त्यात लाखी ती घे ना.
ही का?
हा राखी राखी
लाखी का राखी? तू लाखी म्हणती आहे ना? आईचं काय माहिती.
हा राखी म्हणजे राखी सावंत.
मी राखी म्हणते कधी लाखी म्हणते, म्हणजे जसं येईन माझ्या तोंडामध्ये शब्द तसे बोलत
राखी. हा.
हा पिवडे, हा तुला देवा बसला पेढा देणार, नको टेन्शन घेऊ.
आहे.
अरे हो देवा.
अरे हो, पाया पडायच्या राहिल्या.
अरे वा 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 वा.
पिवडे
अगं बाई तो पेढा नाही देणार.
टोपी तर लय भारी झाली. चला तर मित्रांनो, अशा प्रकारे आपलं रक्षाबंधन साजरं झालेलं आहे.
पोरींला ववळायचं होतं ना तुम्हाला, कसं वाहून द्यायचं.
हा, तू काय म्हणते मला काय समजत नाही पण.
ये आम्ही राहिलो ना भाऊ.
ववळू दे ना आता, ववळताय ना त्या.
हा.
हो मला ओळा, ते तुमच्या नवरे राहू दे तिकडं. मला ओळा.
अरे ओवाळतात
आता पेढा बाजूला ठेवा, कृपया पेढा भेटणार नाही.
<laughs>
हो असं का हो?
असं का हो?
या भाऊजींना नाही भेटणार आहे.
त्यांनी तीन खाल्ले, बस झाले.
कोणी?
तुला खायचा नाही, मला आवडला.
तुला तर पेढा आवडला नाही ना आदित्य? आवडला.
अरे एक रुपया कुठे गेला?
तर काय मला दिसतोय इथून.
खायचा तुला?
<laughs>
बस इथं त्याला भेटायचं तो शांत बस.
गेल्या टायमाला आमचं एक तास भर रक्षाबंधन चालू होतं,
मग आता पण
हा,
भाऊबीज चालू होती.
अर्धा तास झालाय.
आता अर्धा तास झाला, खूप वेळ लागत असतो.
मग ते तर आहेच, वेळ लागणारच ना.
काही नाही होत, मोठी वहिनी पण राखी बांधती. हा जरा
हा बांधते तेच ना, बांधत असते वहिनी राखी.
मग मी वहिनीचं कोणा बोलत होती.
आता वहिनी राखी बांधली ना, माझ्याकडून तुम्हाला फक्त एकच सांगणे आहे, चिकनच्या भाजीला जरा चांगले तरी मारायची.
अरे रे श्रावण चालू आहे, जरा कळतो का नाही?
श्रावण चालू आहे, अगोदरच सांगून ठेवतो मग मी.
दम दुम
काय झालं?
संदीपला चिकन म्हणजे चिकनचा फॅन येतो एक, पण महिनाभर खात नाही काहीच.
श्रावण बिवण चालू आहे.
तीन साडेतीन महिने नाही खात बाई, महिनाभर नाही.
बरोबर.
तीन साडेतीन महिने
परत देवी उठूस तर नाही आता.
डायरेक्ट आता देवी ज- गेल्यानंतर, आपला
दसरात, डायरेक्ट
दसऱ्याच्या नंतर.
दसऱ्याच्या नंतर.
दसरात.
आता प्रॉपरली श्रावण संपल्यानंतरच कळेल तो.
अरे यार वहिनीला पैसे द्यायचे राहिलेत.
घरात तर नाही बनवत आम्ही, पण बाहेर जात असेल.
वहिनी पैसे द्यायचे राहिलेत तुम्हाला यार.
राहू द्या हो भाऊजी.
अशी वहिनी पाहिजे.
अशी
असं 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 नाही करायचं.
हे बसल्या बसल्या काय ना पोटातून आवाज येतोय काय माहिती.
बरोबर
हे ना गुड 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 गुड.
दिले वहिनीला, वहिनीला दिले, नाराज नको.
अगं तुझ्याच पैसे तुला आहे ते सगळे तुझ्याच थाटातले पैसे मम्मी.
नाही नाही,
नाही असं नाही करत मी.
हा
असं नाही केलं, बरोबर चुकीचं आहे.
असं मागच्या वेळेस सारखं वेणूसारखे भामटापणा नाही केला मी. म्हणून मागच्या वेळेस पाकिटातून पैसे आणले होते मम्मीच्या, माहिती आहे का?
कुठं
हा हा बन ना.
कोण
आहे पण मी एक्स्ट्रा दुसरी नाही भाऊजी, मी तरी काय करू, लागीच नाही.
एवढंच राखी आहे.
आता त्या सगळ्या
थांबा हे बांधूया मग.
हाय का नाही राखी? आणि तेच म्हटलं
ती देव राखी आहे.
मग काय झालं?
हा ती नाही, ती नाही रागात ती
बांध ना, काय नाही होत.
मी देवच आहे दुसरा झाला आता.
रागात आल्यावर कोणीच नसतं, लय खतरनाक होता. ती बघा कशी बसली, तिला पण एक राखी बांधायची लगेच पेढा
अगं माझ्या पबडी तुला बांधली ना ग राखी.
ती लाईनीत लाईनीत जाऊन बसली ती.
हा लय हुशार आहे पण ती लय हुशार आहे.
आता मायापाशी नंबर आहे.
काढ ना खिशातून हात घाल जरा खिशात.
पिऊ माझी गुणाची, हायले मोठ्या मनाची, वाजवा डंगाडा डंगाडा डंगाडा, वाजवा डंगाडा डंगाडा.
ते काय इथे?
अरे मी कॅडबरी आणून दिली, खाल्ली त्यांनी, जाऊ दे.
काल समीरने आपल्या पोरींला मस्त छान अशी
कोणी आणली होती कॅडबरी?
चॉकलेट आणलं होतं.
दोघींना कॅडबरी आणलेली होती.
समीरने आणली होती ना?
हा समीरने आणली होती.
हो.
अरे
आता खूप म्हणजे तो शहाणा झालेला आहे, हुशार झाला म्हणजे असं म्हणायचं.
हा वहिनी पाया पडत, मम्मी पाया पडत असते ना वहिनीच्या, का वहिनी आमच्या पाया पडते?
तू पडायचं
नाही नाही, तुम्ही पण.
हा वहिनीकडे काय पाया तुमचे?
पाया तुमचे
पाय
हम्म.
घे पाय पडताना.
घेतलं ना.
अहो एवढं कशाला वागता?
मी बनेल घातलेले.
घे बाबा.
ओ तुम्ही पण बसा ना.
गंध लावू नका.
नको का?
बसतो मी पण जर
तिकडं आदित्याने
बारीक लाव.
अरे
नको लावला, तांदूळ लावलाय.
तांदूळ.
रक्षाबंधनात मोबाईलचं नुकसान झालं असतं आता.
तिकडे आदित्यने पाच हजार रुपये पाठवले, इकडे शंभर रुपये टाकू शकत नाही तो. बघा ना.
नाही हो, भा- भाऊजींनी दिला आम्हाला खायला.
बाबू
नाही हो,
काय रे
कोणाच नाही बा, कोणाच खायला दिलं नाही.
किती गरम झालं.
हम्म?
बहिणीने द्यायला पाहिजे उलट.
अगं बाई,
छोटायचं
काय?
का हो?
हा हा
दहा दिवसांनी छोट मोठे ना तुम्ही माझ्या.
दहा दिवसांनी काय म्हटले?
काय बोललं पाहिलं का वहिनी? आता म्हणजे बाहेरून खायला आणतो संदीप आज मी.
अरे बापरे, चक्क मग बाहेरून जेवण आज कष्ट नाही तुम्हाला.
राखी आहे का?
अ, भाऊजींना नो आता तो यांनाच बांध मग डायरेक्ट.
हा, यांनाच बांधून झाले ना मग हाय राख्या.
बाहेरून जेवण कोणतं खुशीत आणायचं?
हम्म?
कोणतं खुशीत आणायचं बाहेरून जेवण?
पाहिलं का? आता म्हणलं विनू बाहेरून जेवण आणायचं.
कसं बदल आणायचं बाहेरून जेवण?
अगं बाया
अरे रे रे.
अरे बापरे बाप, पाय पडू द्या मग.
बाया,
लवकर लग्न होऊ दे.
अरे किती त्रास करून घेतला.
लवकर नवीन नवरी आणा.
अं,
तिकडून येणार तू दिसत नाही. नाही तू इकडून येतो, ती दिसतच नाही ना तशी. हा
लय घाम आलाय मला.
बहिणी आता दाजड्या अशा नोटा मोजणार तुम्ही समोर बघा.
थांब,
हे बघ, गेला नाही पहिले बाथरूम. हे बघत बस, हे बघा, हे बघत बस.
नाही, पोट पोट वाजते भाऊ, काही नाही केलं मी.
पुढं जातं ते.
आता जरा ढेरी जास्त झालं तर डुरुक डुरुक वाजत असतं.
नाही, ती मांडी लय बारीक झाली आज त्याला.
कोणती?
तुझी मांडी.
अरे बाबा, बरोबर घातली मी.
पेढा तिथे बरं का.
ए हाती सरळ आहे का बघ.
हत्तीचे पाय इकडे.
असं असं उभं राहायला पाहिजे होतं हत्ती.
हा का?
माझ्या हाती दोन तोंडी झालो होतो, एक तिकडं तोंड, एक इकडं तोंडी.
हा का?
रक्षाबंधन की जय.
घाबरली.
तर मित्रांनो, या ठिकाणी रक्षाबंधन साजरे झालेले.
अहो का आमच्या ह्याच्यानी हे होत आहे तसं.
नाही नाही, आता नाही मोडलं, थांब.
आता नाही वाढणार.
नाही, आता पण नाही मोडलं.
अरे भूमी तर बघितलं आपलं किती
बघा. असू द्या, असू द्या, thank you.
भारी बोलली. Thank you thank you.
तिघांनी शंभर शंभर वाटून घ्या.
कॅश नाही आणले, अचानक मध्ये ठरलेले.
पैसे जाते नाही कुठं. संदीप कसे बरोबर.
संदीपच्या पाया पड.
बघू.
आता फक्त ऋतू बाहेर होती राहिली बांधायची मला.
राखीच नाहीये.
देव लाखी आहे बांध. राहू दे आता बांधलाय लाख.
कुठं यांनी कुठं बांधते नवऱ्याला?
हा ना.
जाऊ द्या, पाया पडा नवऱ्याच्या, बाद झाले राखी काही.
काही नाही, बस झालं.
हा पाया पड.
राखी आहे, बस झालं.
धर धर ग भूमी.
तुमचं प्रेम आमच्यावर आहे बस.
भूमी धर तू फोन.
तो सोमॅटिक जवळ घेऊन येतो.
धक्का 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 धक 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 चला, आता जायला लागू आता.
मग तू पाय पडले की नाही?
हा.
पडलो नाही.
मग.
चला तर मित्रांनो, या ठिकाणी रक्षाबंधन असंच आमचं संपलेलं आहे. तुम्हाला आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायचा अजिबात विसरू
सबस्क्राईब करा.
अजिबात विसरू नका.
नका. म्हणजे Vinayak wakchaure चॅनलला व्हिडिओ तुम्हाला भरपूर पाहिजे, रोज पाहायला भेटतील.
रोज पाहायला भेटतील, भेटणार रोज पाहायला थांबा.
तर चला मित्रांनो, बाय बाय.
बाय बाय.